पाकड आलाय, आवरा मोठा झार आलाय. हे बघ पाकड आलाय, तोंड बघ, शिंगाले शिंगाला बेंडवली बेंडवली शिंगाल्या. आणि साईज बघताय बघ कसनी आहे बघ. पाला बघ कसना आलाय ह्यो बघ. पाला ना पालाची साईज बघ. आता सगळं शिंगाला ते लय मोठं मोठं शिंगाले आहेत. हे बघा पेटी आहे, मला बोलतात दाखवायच्या सध्या बघ. बरोबर आता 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 चल तो ते वरून दे झोलाच्या शिंगाल्या बघा. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज पुन्हा एकदा चालवतो आपण वावऱ्या ना धंद्याला झाला ना, आणि आजचा धंदा थोडा हटके असणार आहे, थोडं शिंगाले जरी असले तरी साईज जरा हटके असणार आहे. तर समोरच बघताय आपली बोट, ओम नाखवा येत आहे समोरच, बोट आलेली आहे आणि आता लगेच इथं जेटीवरच आपल्याला बोट घेईल, मग आपण जाऊ fishing आतमध्ये आणि आजच्या दिवसाचा आनंद, आजच्या दिवसाच्या मच्छीचा आनंद, आजच्या व्हिडिओचा आनंद तुम्हाला घेता येणार. चला तुम्ही एकदा व्हिडिओ बघण्यास तयार राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. तर हे बघताय आपली बोट आणि आता बोटीमधली माणसं आज काही वेगळी दिसतात, इथंच लागेल बोट आपली. आज नाखवा तांडल सगळं ओम असणार आहे. बापयेवच बारीक बारीकच दिसतं सगळं. चला आपण पण जाऊया बोटमध्ये. समोरच आहे भुऱ्या. आटव आटव आटव. आज माणसा सगळे बापये मोठं मोठं बापये आलं काय रे बापये बघताय सगळं मोठं मोठं बापये. स्पीकर बिकरची व्यवस्था फुल आहे. चला अशी भरी पाहिजे म्हणजे टेन्शनच नाही. इथं तुम्हाला सावली पण फुल आहे, बापयांना पण आमच्या सावली आहे बघताय. आणि मग कसं आहे, फक्त धंदा केला आणि धंदा करून इथं बसला तर काय टेन्शन नसतं. पण बिना चप्पलचे असतं तेव्हा जाम टेन्शन असतं, ऊन उन्हाचा त्रास सहन करायला लागतं. धंदा पण याच्या व्यवस्थित करायला भेटतं, कोणाला त्रास पण नाही होत. हे बापया कोणता तू?
ऐरोली.
बापया ऐरोलीशी आलाय मच्छीला.
अलिबागची आलाय. अलिबागची.
अलिबागशी
कोणती?
गवल शिकार गवल. चला जातो ना आता आमच्या जागेवर, मग दाखवते काय मच्छी मध्ये असणार. तर बघताय आता आपला धंदा रेडी होत आहे.
पैसे रो.
चला जय बजरंग बली बोलतात, धंदा टाक, धंदा टाकायला सुरुवात. असा धंदा सगळा जुनलेला आहे मस्त. आता टाकायला गेली सुरुवात. वारा आहे, चालव चालव, वारा आहे. बघा ही अशी पद्धतशीर अशी जुनलेली असतात जाला. हे सगळं जे काय बोलतात ते सिमेंटचं ते डांब लावलं ते पद्धतशीर एकदम जुळलेलं असतात. ते व्यवस्थित टाकी टाकी टाकीत असते यायला लागतं. तिकडं त्या बाजूला फ्लटर म्हणजे आपले थर्माकोलचे तुकडे ते लावलेले असतात. आणि बरोबर आता हा झाला आपला बुडकीचा झाला आहे. तर आता नाही बुडकीचा, याला काही पण लागू शकतं. म्हणजे तुम्हाला shingali बोला, पाला बोला, नारबा, मोठं मोठं पिलसा काही लागू शकते. फक्त एक आपला जाल एक टाकून झालाय जाल. त्या बघताय म्हणजे आता उद्यान बारीक आहे, पण हवा जर जास्तच हवा आहे इकडे डुलतंय बघताय, त्याच्यावर समजेल तुम्हाला लय हवा आहे. हवा असली बघ असा धंदा टाकायला पण घ्यायला पण धंद्याला लय त्रास होतो. सध्या फक्त इकडे आजूबाजूला डोलीत त्या बोटी दिसतात दोन तीन, बाकी काही धंदावाला कोण दिसत नाही. एक जाल टाकला अजून एक टाकायला बाकी. तर बघताय आपला दुसरा पण धंदा टाकायला सुरुवात केली, कारण पाणी आता होईल, वाराला आहे त्याच्यामुळे होडी जाम हलते. तर बघताय आपलं आता दोन्ही जाला टाकून झाले. थोडासा थांबलो आणि लगेच जाला काढायला आपण केली सुरुवात, कारण जास्त थांबून फायदा नाही, पाणी फिरला तर मग जालं पण फिरतील आणि उलटी होते. अरे आलाय आपला पाखड आलाय, पाखड पाखड आलाय, आवरा मोठा झार आलाय. कवटाची कुर्ली आली बघा, कवटाची कुर्ली ते बघ,
हे बाबू बसू नको, शिकार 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 शिकार.
कवटाची कुर्ली शिंगाला.
शिंगाला कसला मोठा आहे बघ, लय मोठा शिंगाला आहे.
मला किती ठेवलं बाई.
लई दणके आहे रे शिंगाला. शिंगालाचे शिंगाला आहे मोठा.
पैसा पैसा नदी
होईच आहे मोठा बघ. जे
अरे पण ती नदी आहे ना इथं.
पातळ आहे ना त्याच्यामुळे त्यांची घुसला तो लगेच.
काय
आया काहीतरी हाय. शिंगाला आहे शिंगाला शिंगाला. हे कावारी कसली मोठी आली बघ. ब्रँडेड माल आहे ते सगळा. हे बघ चिंबोरी चालले पलत होती खाऊन. कवटा चिंबोऱ्या तीन आले कवटाच्या. शिंगाला बघ कसला आहे,
दे दे दे.
खतरनाक साईज आहे. तो एक खरप्या आला, खरप्या खरप्या. साईज शिंगाल्याची मात्र एक नंबर आहे.
नार बघ.
नारबा कौशी वाट बघ होतो नारबाची. तो नारबा आला बघ, नारबा. चिंबोऱ्या काढताय त्याच्याकडे शिंगाले आता काढतान. आणि यो एक आलाय पाठट. हे बघ पाखड आलाय. तोंड बघ पाखडाचं बघ, माणसारखा तोंड बघ. तर बघताय पटापट पटापट काराचं काम चालू आहे. शिंगाल्यांची साईज तुम्हाला दाखवते कसली आहे ते. हे बघ साईज बघा शिंगालीची कसली आहे. हे बघताय शिंगाले शिंगाला आहे शिंगाला डायरेक्ट किलोचा आहे शिंगाला. पटापट काराचं काम चालू आहे. हे बघ ओमनी कारली बघ, shingali बघ कसली आहे बघ.
हे बघ कवटा बघ, हे बघ.
नारबा कवटा सोडली बघ shingali, कवटाही बघा कडक. पटापट करता नारबा बघताय, नारबा आला एक. त्या बघ शिंगाला कसला मोठा आलाय तो, लईच मोठा शिंगाला आहे तो. ती एक अकर शिंगाली आहे ती बघ, ती एक तक्र shingali बघ, ती बघ कसली आहे बघ, ती बघ, ती एक ती एक बेंडवा बेंडवा नाही शिंगालच शिंगाल मोठं काम कोच्ची शिंगालत दोन हात जाग असती हो का खाली खाली मग बेंडव बेंडवाली बेंडव बेंडव
हे बेंड shingali कवटाची तो पुरे गाली बघ shingali बघ.
कवटा shingali या बघ शिंगाल्या. हे साईज बघताय एकदम खतरनाक साईज आहे, लईच मोठी साईज आहे रे शिंगाल्यांची. हे बघ कसनी आहे बघ साईज बघताय शिंगालीची एकदम कडक.
बस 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 बस.
नाही बघा, कडक एकदम आहे, पुरं टाईट झालेला दिसतंय. केंडाच्या खाली शिंगाल्या बघा, असं हात बघ, कडक एकदम कडक माल. बेंडवा बेंडवा
बस बस भाई बस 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 बस.
असना आहे तो बेंडवा, असला माल आहे बघ. कवटाचा आहे काय रे?
कवटाचा आहे.
सगळा कवटाचा माल आलाय. कवटा कवटा नुसती तो एक
बोल आईला ये पलटण.
यो जे पलटण या बाजूला आली, एटीवाली कुर्ली आली, कवटाची कुर्ली आली बघ, ही बघ कवटाची कुर्ली जालन तर shingali आहे लगेच बोलत.
अंगावर या भाई, अंगावर ये. बसा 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 बस.
बाबा पाला बघ कसला आला यो बघ, साईज बघ पालाची कडक.
चालव चाल. ए बाबा
किल्लोचा पाला आला, किल्लोचा
चालव चालव.
किल्लोचा पाला आला आपला पदराव.
हा सुदे बावटा. चालव भाई चालव.
पाला बघ पदरावाला किल्लोचा. हे बघता आपला आलाय पाला आणि जबरदस्त मोठा आहे, किल्लोचा पाला आहे, वलीनच आलाय बघा.
जिवंत आहे बघ.
घे हातात घे जरा
गाईस पाडा.
पाला. हे बघताय पाला ना, पालाची साईज बघताय, किल्लोचा पाला, धार बघताय त्याची. हे बघा अशी धार, असं तलवारी सारखी धार असं त्याला, कडक, खावाला खतरनाक. खावाला पाला म्हणजे जबरदस्त एकदम, खाडींचा जबरदस्त माल. लय महाग आहे सध्या, हजार रुपये किलो आहे. सगळं जण काराला लागलं. तो बेंडवा दाखव अरे कसला मोठा आहे बेंडवा. शिंगाला आवरा मोठा काय रे शिंगाला. फक्त आता सगळं शिंगाला ते लय मोठं मोठं शिंगाले आहेत, कवटाच्या शिंगाल्या आहेत, त्याच्यामुळे ते काराला लय त्रास होतोय. बुऱ्याने तर बेंडवाचा शाप केलाय काम. हे बघ खाली कती आहेत बघ, सगळे सगळे करा सगळं ते साईडला सगळं मोठा मोठा माल बुऱ्याने येटलाय सगळं. आता बघताय भरतय तो पेटीन shingali. पेटी दाखवतो तुला पेटी. हे बघा पेटी कशी कडक एकदम, शिंगाल्या कसल्या आहेत बघा. झाली पेटी भरली आमची. तर बघा आमची पेटी कशी भरलेली वतली डायरेक्ट. तुम्हाला बोलता दाखवायच्या सध्या बघा कशा काम पच्चीस केलाय.
आंबो आंबो.
ते आंबकारासाठी ही पेटी हल्ली वतली आम्ही. म्हणजे आवरा मोठा फ्रीज आहे. पाला पाखट
नारबा काय बघ बघ.
नारबा खाके खरबा बघा कसा असा येऊ मावरा भेटला आपला. हे बघ कसने आले ना बघ, ते बघा साईज कडक. डायरेक्ट बोलते ना, डायरेक्ट अर्धा किलो शिवाय shingali नाही.
तो बघ भुऱ्याच्या गरम माल आला बघ बोलतो.
वाट लागली असेल फोटो
बाई बोलतो काहीतरी टुसकी देतय. ती चिंबोरी कवटाची भरली चिंबोरी, टेन्शन आहे काम पच्चीस. ती बघ एकदम फुल डायरेक्ट कवट दिसते अशी. हे बघ पाला बघ, हे पाला, हे पाला येऊच आहे.
पालायला पालायला
पाला बघते कसला पाला आहे बघा.
बाबा दादा अंगाश्रम आहे
निंगाव आलाय डायरेक्ट. तो का पाला कसा गुतत नाही ना बघ.
तुम्हाला दर तुम्ही तुम्ही मारतो
पाला नाव घेतला फक्त न पाला हाजीर.
पाला
डुब्बीचा पाला आहे तो बघ काम पच्चीस.
चालव चालव
पाला नुसता बोलायला लागलं तर पाला यावायला लागलं. आया दोन पाला आलं पटापट.
चालव चालव ना कोणी
इचार बघा, इचारी बघ. नांगा मारला ना तर बोंबलवते थोडा वेळ. बघ कसली आली बघ, शिनातनी वरली बघ कडक. बापे आणलाय बाहेरची आज एक आली बघते आपली माणसा वरून वरून दमली, कारण इलीचे समोर वरायला लागली ना झाला आपल्याला, त्याच्यामुळे थोडासा त्रास झाला. पण मात्र मावरा कडक आला एकदम. कोते आला बघ कसला मोठा बघ. बरोबर आता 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 उचल तो ते बाजूला शिंगाले. kotya बघ कसला मोठा आलाय कडक काम पच्चीस.
यायला कोणत्या बोललेलो काय कोणत्या आलाय काय
kotya बोललेला भाई, kotya आला तिकडं मोठी shingali आली, कडक काम. तो बघ किती मोठा आलाय सोना.
बाहेर का तुम्ही बाहेर बाहेर बाबा एक मिनिट.
सोना आलाय बघा, सोना, समुद्रांचा सोना. kotya आला एक मोठा.
थांब थांब चालू नको थांब.
पाला आलं ना शिंगाल्या, सगळ्या शिंगाल्या अर्धा अर्धा किलोचा एक एक माल. येऊ बघ बोलतो ती एक आली shingali तीच आहे. आता जाल संपलाय आपला. ती बघ शेवटला एक दणकी आली पदरावस. तर चला मंडळी, आपला बघताय जाल खेचून झालाय आणि ये झोलाला काय आलाय ते मी तुम्हाला दाखवतोय. झोला मस्त माल आलाय, ते तुम्हाला एकदा काढला का तुम्हाला दाखवतोय. बघा मावऱ्याची मजा घ्या. हे बघताय कसल्या आल्या, साईज बघताय कडक एकदम. शिंगाळ्यांची साईज आहे लय मोठ्या मोठ्या साईजच्या शिंगाल्या आहेत. आणि आपला जो सोना आलाय तो पण म्हणजे मोठाच आहे, किल्लोच्या वरतीच होईल. बाप हे आमचं दमलं कारून. kotya kotya कडक.
हे झोलाच्या शिंगाल्या बघा, बघा साईज बघा शिंगाल्यांची, पाला बघताय समोर. तर मंडळी बघितलं शिव झटपट मावरा आणि शिंगाल्यांची साईज काय होती, दोन पा तीन पालं भेटलं. मोठा काय भेटलं रे, kotya kotya भेटला आणि जबरदस्त शिंगाल्या, भारी वाटला. झटपट व्हिडिओ पण भारी दिली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ते जास्त महत्त्वाचं आहे. चला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा.